काय नाही.
आता सगळे फक्त उमेदवार घ्यावे लागतील. एका उमेदवारावर किती येते ते बघून कोण आहे त्या ना? सगळ्यांनी गर्दी करत आपले उमेदवाराबरोबर तिघं तिघं ते व्यवस्थित गेममध्ये.
आतली शूट बरं का.
तात्या, अभिनंदन.
साहेब, तुम्ही आत्ताच उमेदवारी अर्ज भरून आलेला आहात. नेमके कुठं कुठं तुम्ही उमेदवारी भरलेली आहे?
मी या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जवळा जिल्हा परिषद आणि डोंजा जिल्हा परिषद या दोन्ही जिल्हा परिषद सर्कलमध्ये माझे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत.
बरं, तुमच्यासोबत तुमचे समर्थकांनी देखील उमेदवारी दाखल केली आम्हाला कळतंय.
हो, नक्कीच.
किती किती जणांनी दाखल केली?
जवळपास आम्ही 5 जिल्हा परिषद गटामध्ये आणि 11 पंचायत समिती गणामध्ये फॉर्म भरलेले आहेत.
परांडा, भूम, वाशी.
परांडा, भूमवाशीमध्ये.
स्वतंत्र गट असणार?
स्वतंत्र गट म्हणण्यापेक्षा आम्ही अपक्ष आमचे अर्ज दाखल केलेले आहेत.
आणि मतदारांपुढे कोणते विजन घेऊन जाणार?
जे आजपर्यंत 12-13 वर्ष करत आलो तेच विकासाचं. कारण मला वाटतं मी माझी कामाची कारकीर्द आपण सगळ्यांनी आणि लोकांनी बघितलेली आहे. कारण 2012ला ज्यावेळेस बांधकाम सभापती झालो त्यावेळेस माझा कामाचा धडाका, उपाध्यक्ष झालो त्यावेळेसचा माझ्या कामाची पद्धत आणि जे काही मी सामाजिक काम या ठिकाणी करत आहे, निश्चित त्याची पोचपावती इथला मतदार राजा मला दिल्याशिवाय राहणार नाही.
सकाळपर्यंत पॅचअप होईल असं म्हटलं जात होतं, नेमकं सकाळपर्यंत म्हणजे जे शिवसेनेमध्ये एकोबा होईल ह्या दृष्टिकोनातून काही बातम्या
कशा संदर्भातलं पॅचअप? दोन शिवसेना वेगळ्या आहेत त्या. कुठल्या शिवसेनेचा एक उभा म्हणताय तुम्ही?
म्हणजे आमदार तानाजीराव सावंत यांच्यासोबत पॅचअप होईल असं बोललं जात होतं.
त्यांचं माझं पॅचअप राजकीय पॅचअपचा आणि याचा काही विषयच नाही आहे ना.
मग तुम्ही स्वतंत्र
म्हणजे आमचं भांडण झालं असं तुम्हाला कोणी सांगितलं? मग तुम्ही
नाही नाही, मग तुम्ही स्वतंत्र कसं काय लढताय?
स्वतंत्र लढताय म्हणजे काही ध्येय धोरणं पटली नाहीत म्हणून लढतोय. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वतंत्र लढण्याचा अधिकार आहे.
तुम्ही जवळा आणि डोंजा गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
हो.
आणि आम्हाला कुठून तुमची उमेदवारी पाहायला मिळेल?
मी बी दोन्हीकडून.
दोन्ही ठिकाणी लढणार तुम्ही?
गरज असेल तिथल्या लोकांना माझ्या कामाची खरंच जर असेल तर दोन्ही ठिकाणून, असं काही नाही. ठीक आहे.
ठीक आहे, ठीक.